उठ ना व, कुठ लोक निसतं बिचारे, उठ.
कायच करतात काय सांगा, उठून झोपा, लय ऊन आहे. काय करता आतापासून? आतापासून चहा नाही ठेवत नाही मी. बोल कसं ऊन आहे, 2 तर वाजले. टाका अंग, झोपच कुठे लागते, अंग टाकून द्या. आता उन्हाच्या पायरी काय करता नाही तरी.
अहो काय झोपेलच राहतं का? 11 वाजतापासून झोपेल आहे. तू झोप. काय बाकरी नाही घेतली खाली, काय नाही, लोटांगण घेऊन राहिली. मला नाही लागत दिवसा झोप. दिवसा झोपलं की मले राती झोप नाही लागत लेक. मी गुयना करतो, दे बरं सिंगलवर चहा करून, तू बी घे चहा. झोप मोडती चहा घेतली की. उठ.
जा बाई, भलकसच माणूस आहे बाई हा, स्वतःही झोपत नाही, लोकांना झोपू देत नाही. आता कायच करावं लागते उन्हाचं, मुकाट्यानं पडून राहतो नाही. आता 2 वाजता चहा पितात, सांग बरं भर दुपारी कोणाला चहा प्या वाटते का?
पोंगे पोंगे के पोंगे, रद्दी आणा, भंगार आणा, बाटली आणा, पोंगे के पोंगे.
ओय माय, मुरली आला का गावात? मुरलीचा आवाज होय तो, मुरलीच होय हा.
बाई निजली का?
अरे नाही नाही, ये दरवाजा लोटीला, ये लोट दरवाजा. <laughs> मला आवाजच आला ना आता त्या पुंगीचा, मी म्हणलंच मुरलीच होय हा. ये रे बाबू.
निजली होती का?
नाही रे, काय झोप लागते, अंग टाकलं होतं. माय भल कशा उन्हातच फिरून राहिला का रे? ऊन किती होऊन राहिलं. सकाळच्या पायरी येत जा ना, नाही तर संध्याकाळचं येत जाय.
हा झाली का झोप आता? पाय रे, तुझी बहीण घराघोर झोपेल होती, आता तो आवाज आला म्हणून उठली. आणि इलेच ऊन आहे साऱ्या दुनिया भराचं, तुलेच ऊन आहे व, बाकी कोणाला ऊन नाही. तर सकाळून कोण येते? सकाळून लेकरं शाळेत नाहीच जात, बरोबर आहे. दुपारच्या टाइम लेकरं बाकरं घरी असतात, कोण घेणार आहे सकाळून पोंगे? ऊन तुलेच आहे फक्त. ये रे मुरली ये, पाणी गिनी दे त्याले, उन्हातानाचा हिंडून राहिला तो. हो बा, आज पाण्याची बाटली आणली नाही, आठ यादच नाही, भरून दिली ना मी ना, अंततीच राहिली.
सांग काय करा, उन्हाची पाण्याची पाणी संग राहू देत जाय बाबू. बस लिंबू सरबत करतो तुले.
अरे ऊन होऊनच राहिलं, सकून निघालं काही वाटत नाही, पण आता जरा जाणवते ऊन. <laughs> लागला ना मार्च महिना. मग म्हणलं बापू वावरातच झाला का तुम्ही?
हा आता का ते काळ्या वावराचं राखण करायला पाठवतो का?
अरे हो, तुमचा झाला हरभरा तयार नाही? हो बा, आमचा टाइम आहे बा अजून. अरे तो मागचं पेरणं आहे ना रे डुबारवाला, म्हणून तुला उशीर आहे. आमच्या गावातले पहिले पेरणीवाले आले, मागचे पेरणीवाले अटकेलात. हा बाकी कस काय? बाकी तर काही नाही बा, आता बस पोंगे एवढी इकले की ते दोन चार गाव हिंडलो, एक आता तुमचं गाव जाता जाता मग घरी, आणि संध्याकाळी मग आलू पोंग्याची गाडी लागते अजून गावात मग 4 वाजता, तरी ते 5-6 वाजता जशी झाली तशी लावतो, काही 4 वाजता लावतो, काही 5 वाजता लावतो, शक्यतो 4 वाजे लोक लावतो. आता असं पोंगे गिंगे केले आले की मग एखाद्या हप्ते उशिरी होते. हो हो बरोबर आहे. हरभरा टाइम आहे तुला नाही? हो बरं, 8-10 दिवस आहे टाइम आमच्या इकडे अजून.
खरंच आशा लय श्रीमंत आहे. पैशानं तर आहेच म्हणा, पण मनाने आहे. किती रिस्पेक्ट देऊन राहिली मी तिच्या घरी आली तर. किती मान दिला तिनं मला वहिनीचा, की वहिनी असं करा, वहिनी तसं करा. किती आनंद झाला तिला खरंच मी आली तर. किती हरिकाला आज राणीचाही किती लाड करून राहिली, काही काही तिच्यासाठी खायसाठी बनवून राहिलं. काल कपडे घेऊन दिले आम्हाला एवढ्या मोठ्या मॉलमध्ये नेऊन, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण दिलं. बापरे, खरंच खरंच आशा चांगली आहे हो. तशी ते बोलते, पण जाऊ दे, बोलते तर ननदी आहे, ननदच्या नात्याने टरंग टरंग करते. पण तशी ती काही जास्त आमच्या घरातही लुडबुड नाही करत म्हणा अशी, पण आहे तिच्या घरी खरंच तसं. मी ऐकलं होतं आशाचं चांगलं आहे. आता नवऱ्याचे बी प्रमोशन झालं, चांगले पगार आहे त्या पाहुण्याले. मस्त आहे फॅटी पण किती मस्त आहे. तरी पण आशा तशी पाहिले तर गर्व नाही दाखवत आहे की नाही. काली आली तर फाय स्टार हॉटेलमध्ये आली तर काही मेकअप नाही केलं, साधी सिंपल. आणि मॉलमध्ये सगळं पैसा आहे, ते नवराही सगळं ऐकते. खरंच आशाचं चांगलं आहे हो. मी उगाच तिच्या पुढे अर्धवटपणा करून राहिली. खरंच आशा खरंच श्रीमंत आहे, हुशार आहे, शिकलेली आहे, किती समजते तिले, पटापट सगळे व्यवहार करते. खरंच लय हुशार आहे गड्या आशा. मी उगाच तिले हे करत गेली. तरी पण वहिनी आहे ना मी तिची, मग माझं थोडंसं वर्चस्व आलं नाही पाहिजे का? नाही, पण तिनं वहिनी म्हणून मला सगळा मान देऊन राहिली खरंच. आता कालपासून आम्ही इथं आलो तर काहीच नाही वाटून राहिलं मला, काहीच करू नाही दिलं, काहीच नाही. सगळं हातात आणून राहिली. वहिनी बसा, वहिनी असं करा, वहिनी हे पा, वहिनी ते घ्या. काल मॉलमध्ये तुमच्या पसंतीनं घ्या म्हणे, तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या, साडी घ्या, ड्रेस घ्या. नाही तर किती मोठा ते हे काढलं होतं तिनं रूम हीटर, म्हणे रूम हीटर न्या म्हणे आता, नाहीतर हे काय हो माय रूम हीटरच आलं ते रूम फ्रेशनर, नाही ते एलेक्झा, एलेक्झा घ्या म्हणे ना. बापा बापा बापा, किती महाग होता तो. मी म्हटलं फक्त बघितलंच तर म्हणे, वहिनी हे घेतलं चालते म्हटलं तर खरी तिनं. आपण थोडी कोणाच्या इकडून अलेक्झा घेणार होतो 10-15 हजाराचं, पण तरी तिचं मनाचा मोठेपणा म्हटलं ना खरी तिनं की तू साडी ना घेत तर हे घ्या वहिनी. खरंच श्रीमंती वेगळीच राहते, ते स्टँडर्ड राहतात लोक खरंच मुळातूनच. जाऊ दे, मी का स्टँडर्ड नाही, माझं पण स्टँडर्ड आहे. मग माझ्या घरी आली आशा की मी पण तिला असंच ट्रीट करेल, छान तिचा रिस्पेक्ट करेल. मी पण नेल तिला मॉलमध्ये, मला का नेता नाही येत का? वहिनी, राणीसाठी फ्रेंच फ्राईज केले, खाता का थोडेसे? आ नाही नाही बाप्पा, मला नाही पाहिजे. कशाला केले होते? तेच करून राहिले होते मगापासून. काल तर खाल्ले राणी, आता काल तर खाल्ले बेटा हॉटेलमध्ये, आता परत कशाला करायला लावले ते? हा जाऊ द्या, <laughs> तिची इच्छा होती म्हणून केले. खा ना वहिनी थोडेसे, छान झाले ना आता, कालच्या सारखे नसते झाले एकदम परफेक्ट. काय गं राणी, कसे झाले बेटा?
कालच्यापेक्षा तर कितीतरी पटीने छान आहेत आत्या, हेच चांगले लागून राहिले मस्त. आता आणखी थोडीशी कुरकुरीत होऊ दे. आणि मला टोमॅटो केचप दे ना ह्याच्यासोबत खायला. आता काल उगाच आपण हॉटेलमध्ये खाल्लं एवढं महागाची डिश घेऊन, तू घरीच तर किती छान बनवते ग.
अरे बापरे, फाईव्ह स्टार हॉटेलच्या शेफची मला तुलना झाली का माझी? बापरे, आता खूप मोठं झालं, आता खूप झालं. अशाने तुम्ही फुगून जाईन एकदम, हा? <laughs> बाई, ते तिथले लोक प्रोफेशनल असतात, त्यांनी आपल्यापेक्षा किती त्यांना प्रॅक्टिस असते. <laughs> पण तुला आवडले ना हे?
हो का आत्या, मला खूप आवडले. आणखी एक बॅच मलाच दे आणि मग परतची ही जी बॅच होते का नाही, मग राहू दे राहू दे, दोनच बॅच होतात का? मग पहिली वाली बॅच मला दे आणि दुसरी वाली बॅच श्रावणी दीदीसाठी राहू दे. ती स्कूलमधून आली की तिला खायला देशील ना?
<laughs> बरं बरं, थोडीशी ठेवेल मी तिला, तिला जास्त नाही आवडत फ्रेंच फ्राईज. तू खाऊन घे. नाही हो ताई, ठेवा ना तिच्यासाठी. राणी, ठेव का बेटा दीदीसाठी.
काय चालू आहे?
काय नाही, भाचीचे लाड पुरव ना. आता राणीनं फ्रेंच फ्राईज करायला लावले ताईला घरी. सांगा, विनाकारण दगदग नाही होत का? किती भांडे निघतात, किती पसारा होते. राणी पण खूपच करते हा. आता काल खाल्ल्यावर हॉटेलमध्ये तिने, तरी परत आता घरी करायला लावले ताईला.
नाही पप्पा, मी फक्त असंच म्हटलं की काल माझं मनच भरलं नाही फ्रेंच फ्राईज खाऊन, तर आत्याने केले, मी नाही करायला लावले. आत्या, मी करायला लावले का गं? तूच केले ना?
<laughs> हो, मीच केले, तिनं नाही करायला लावले रे. बस रे कृष्णा, बस.
अरे बा, बसत नाही ना, चला ना बरं. हा, निघू ना आपण मग, फालतू रात्र होईल ना आपल्याला.
ओय बाई, निघतो का रे? काय तू तर म्हणस की उद्या निघतो, काऊन रे?
आशा बाई, झालं ना काम?
ओय बाई, सांग, झालं का रे? म्हणजे दिली का त्यांना सही दिली का त्याच्यावर? मग झालं का तुला ते कन्फर्म झालं का? ते ऑर्डर भेटली का तुमच्या कंपनीला मग?
हो हो, झालं ते काम. म्हणून तर म्हटलं की आताही निघालो तर काय, आम्ही 3-4 वाजेपर्यंत पोहोचतो आरामात घरी.
ओ, झालंय का पप्पा तुमचं काम? ओ नो, मला राहायचं होतं आणखी आत्याकडे. पप्पा प्लीज, आपण उद्याच जाऊया ना, आजच्या दिवस राहूया ना. नाहीतरी ऑफिस पण गेलं तुमचं आणि माझे स्कूल पण गेलं. पप्पा, आपण उद्याच जाऊया ना.
उद्या गेलं तर उद्या तर जात नाही का बाई? हा? आज जर आपण पोहोचलो संध्याकाळपर्यंत घरी तर उद्या तू सकाळी शाळेत जाऊ शकता.
पप्पा, मला सुट्टीच आहे ना. नाहीतरी तीन क्लासचे पेपर नाही का माझं? काय हाफ डेच होणार आहे. मग जाऊ द्या ना, उद्याचा हाफ डेला आपण फुल डे मध्ये सुट्टी कन्वर्ट करूया. <laughs> राहूया ना पप्पा आजच्या दिवस.
<laughs> पाहिलं रे कृष्णा, जमत असेल तर आहे ना मग. आता तिची इच्छा आहे एवढी तर, नाहीतर आता 12 तर वाजले. हा, आता जसं तरी आता पोचता म्हणा 3-4 वाजेला घरी. पण तरी मग आता उद्या पहाटेच निघ नाही का बरे? उद्या सकाळी 5लाही निघाला तरी तुझं ऑफिस लागते हातात. नाहीतर तू 11ला जातो ना, 10ला 11ला, आणि हाफ डेच आहे म्हणते, तर मग राहू दे उद्या घरी. हो, जमते का? नाही तर मग आता जाऊ. राणी बेटा, तसं नको करू, पप्पांचं ऑफिस राहते ना मग.
पप्पा प्लीज, पप्पा प्लीज, आजच्या दिवस पप्पा माझ्यासाठी. आपण आजच्या दिवस राहूया ना पप्पा. उद्या सकाळी 5ला, उद्या सकाळी 5ला निघूया आपण.
बरं ठीक आहे, मग उद्या सकाळी जाऊया. आशा, मग उद्या सकाळी 5 वाजता निघू आम्ही. हा, तुला उद्या दिवस लवकर उठावं लागेल मग. <laughs>
अरे काय त्यात काय आहे, हो चालते. बरं, तिची इच्छा आहे ना. नाहीतर आता काय तुम्ही म्हटलं ना, मलाही वाटलं बरं एक दिवस राहता. <laughs> येतच तर ना रे सर्वजण असे. यावेळेस तर आले राणी वहिनी, <laughs> तर छान वाटून राहिलं मला, करमून राहिलं खरंच. <laughs> असं वाटतं आपल्या माहेरातलं आलं आपल्या घरी. <laughs> हो ना, खरंच आपल्या इकडचं आलं कोणी की वेगळाच आनंद होते, हो ना ताई? आ हो वहिनी, खरंच होते. मग माहेर कशाला म्हणतात तर. <laughs> असंच ना, आता एकदा मला ना मीना वहिनीले आणि दादाले अन सतुबाईले आणि पाहुणेले घर आणायचं आहे खरं तर. त्याचा मेळच नाही येऊन राहिला. जुन्या फ्लॅटमध्ये त्याने काही पाहिलं नाही, हाही नाही पाहिला. मुरली भाऊ तरी आलता जुन्या फ्लॅटमध्ये, वहिनी तर आली नाही. ते <laughs> त्याला आणा लागते या उन्हाळ्यात. मी म्हणते असं म्हणून राहिली, काय माहिती आता काय होते, तर त्याला इकडेच बोलवेल आम्ही तिकडे आल्यापेक्षा. पण आमचं कसं आहे, तिकडे याच लागते ना आम्हाला, आम सासरी जावं लागते ना. <laughs> मग तिकडे आले की आम्ही इकडे जातो, मग असंच तिकडेच आमचं सगळा उन्हाळा चालला जाते. तर पाहते या उन्हाळ्यात ना पहिले किंवा मग माझ्यासोबत त्यांना आणतेच, त्याच्या निमित्ताने घर तरी दिसते, नाही तर कशाला येतात हो त्या इकडे.
हो चालते, फारच चांगलं. मग तू आणशील तर मी नेईन मग अतून. <laughs> मला बी म्हणणं आहे बाबाला एकदा नवीन फ्लॅट दाखवतो, माघारी नेईन मग मी. मग मला सांगो कधी आणतो तर. मग मी असं करतो ना आशा, नाही तर मग मी गेलो तर आणू का माघारी सगळे इले? नाही जसं मग तुला घरी राहते, मग तो अगोदर माघारी येतील.
हो फार चांगलं. मग काय विचार आहे बाबा, तू गेला ना तिकडे? आता कसं, आता पिंकीच्या परीक्षा गिरीक्षा होऊ दे, तिचं कसं आता आठवी आहे ना, आता नववीत जाईल ती, तर थोडंसं आता जर आता अभ्यास गिभ्यास वाढला, सिरियसनेस वाढला जरा तिचा अभ्यासाचं. चांगला अभ्यास करून राहिली. वहिनी सांगे मी फोन केला तर अभ्यास चालू आहे म्हणे मस्त तिचा. आता तिचे काय पहिले पेपर होतील, मग काय क्लास लागतात काय नववीचे, मग सुट्ट्या. मग तिच्या सुट्टीचं पाहून तुझं जर जमलं तर आण नाही, खरं सांग. त्या निमित्ताने दिसते रे सतुबाई पाहुण्याले, ते काय सुचत नाही ना इकडे येणं, खरं सांगतो तर. हां.
हो ते आहे, पाहुण्याला सुचत नाही. नाही गाडी आपली गाडी असल्यावर काय घर आहे, घरून बसले होती उतरले समजा.
हो फार चांगलं. मग कसं तली गाडी असली तर बाबाला आणता येते, नाही तर बाबा सकाळचा मेळ येते रे, ते रेल्वेनं आले लक्झरीनं आले तर बाबाले नाही सुचत. मुरली भाऊ आणणारी नाही बाबाले. तू जर गाडी घेऊन जर म्हटलं तर फारच चांगलं, आण रे मग, <laughs> म्हणजे मला घर तरी दिसते बाबाले. हो म्हणजे आमच्या पण घरी येतील मग, आमचा पण फ्लॅट दिसते ना त्यांना. तसं पण मामाजी आमच्या घरी नाही आलेत ना.
आपण आणलंच नाही कधी, या म्हटलंच नाही.
पण हा प्लॅन कधीचा चालू आहे मला सांगाल? माझ्या सुट्ट्यांमध्ये आले पाहिजेत ते सर्वजण, नाही तर तुम्ही छान मस्त पिकनिक कराल आणि माझी स्कूल राहणार. नाही नाही, उन्हाळ्यामध्ये मला जेव्हा सुट्ट्या लागतात ना त्यावेळेस. आणि मम्मी यावर्षी मी समर कॅम्पला नाही करणार मग जॉईन, मी जाणारच नाही कुठल्याच समर कॅम्पला नाही ना, समर मधले कुठले एक्स्ट्रा क्लासेस सुद्धा मी लावणार नाही. जर आपल्या गावाकडचे सगळेजण जर इकडे येत असतील तर पिंकी दीदी आली ना तर मला पिंकी दीदी सोबत खूप खेळायचं आहे, तिला माझ्या फ्रेंड्सची ओळख करून द्यायची आहे.
हो टाईम आहे त्याला, आताची गोष्ट नाही, ते उन्हाळ्यातलीच गोष्ट आहे.
अच्छा, मला वाटलं आताच का उन्हाळ्यातली ना. मग माझे पेपर झाल्यानंतरची ना पप्पा, माझे पेपर झाल्यानंतरची. हा नंतर नंतर आणायचं सर्वांना, मग मला पण सुट्टे राहतात पप्पा, मग आपण खूप एन्जॉय करू त्यांना, आपण मुंबईला नेऊ, छान मस्त त्यांना सगळं फिरू ना पप्पा. आपाजीला तुम्ही माझं स्कूल पण दाखवेल. आपाजी नेहमी विचारतात तुझी शाळा कुठे आहे बाई, शाळा लय मोठी आहे काय असे विचारतात. <laughs> मग मी आपाजींना माझं स्कूल पण दाखवणार पप्पा, हो ना?
हो ग राणी, खरंच रे कृष्णा. हा बघ माझ्या डोक्यात खूप दिवसाचं चालू आहे, पण तू जर गेला ना घ्यायला तर फार चांगलं होईल मग. तुझ्या तुझ्या हिशोबाने जा, तुझ्या सुट्टीच्या दिवसात जा.
हो चालते, मग पाहतो मग मी कसा योग येते तर.